नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यातील शाळेच्या वेळेत होणारा बदल याविषयी या शासन निर्णयात बदल देण्यात आलेला आहे. हा जी आर दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निर्गमित झालेला आहे. या जी आरचा सविस्तर वाचन व हा शासन निर्णय कोणत्या शाळांसाठी लागू राहील व कोणता बदल देण्यात आलेला आहे याबाबत जाणून घेऊया. सोबतच या जी आरची लिंक या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. महाराष्ट्र राज्यातील इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीच्या शाळेच्या वेळेत बदल करण्यात आलेला आहे. कोणता बदल झालेला आहे याबाबत या व्हिडिओत सविस्तर पाहूया. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्वप्राथमिक ते इयत्ता चौथी पर्यंतचे वर्ग सकाळी नऊ किंवा नऊच्या नंतर भरवण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा हा जी आर आहे. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो शासन परिपत्रक या ठिकाणी आपण वाचन करून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत सहा प्रोत्साहनात्मक योजनांचा शुभारंभ करण्यासाठी राजभवनात दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाषणादरम्यान माननीय राज्यपाल महोदय यांनी शालेय शिक्षण विभागाला सकाळच्या सत्रातील शाळांच्या वेळेबाबत विचार करण्याबाबत सूचना केली होती. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या कार्यालयामार्फत राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलण्याविषयी अभ्यास करण्यात आला. सदर अभ्यास करण्यासाठी राज्यातील शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचे देखील अभिप्राय नोंदवण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. गुगल लिंकवरील अभिप्राय व विविध शिक्षणतज्ज्ञ व शिक्षणप्रेमी व पालक यांच्याशी चर्चा केली असता प्राधान्याने खालील महत्त्वाच्या बाबी समोर आलेल्या आहेत. एक आहे, राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांपैकी काही शाळा, विशेषतः खाजगी शाळा भरण्याच्या वेळा या साधारणपणे सकाळी सात नंतर असल्याचे दिसून येते. दोन आहे, आधुनिक युगातील बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेल्या ध्वनिप्रदूषण, उदाहरणार्थ वाहनांचा आवाज, विविध कार्यक्रमांच्या अनुषंगाने वाजवले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अशा अनेकविध कारणांमुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहेत व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्यांचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसत आहे. पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठण्यासाठी तयार नसतात. चार आहे, सकाळी लवकर शाळा असल्याने विद्यार्थ्यांची रात्रीची झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असलेला दिसून येतो, ज्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या अध्ययनावर होतो. मोसमी हवामान, विशेषतः हिवाळा व पावसाळा या ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणे, पावसामुळे व थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास होतो, ते बहुधा आजारी पडतात. सकाळी पाल्याला लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे आणि पाल्याला वेळेत शाळेत सोडणे यामुळे देखील अनेक पालकांची ओढाताण होते. सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बस व व्हॅनद्वारे नेताना रस्त्यावरील धुके, पाऊस यामुळे अडचणी निर्माण होतात. यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना शहरातील शासकीय व निमशासकीय कार्यालयांच्या वेळा व शाळेच्या वेळा समांतर येणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. अन्यथा शहरी भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. यानुसार शाळांच्या वेळेत बदल करताना दोन सत्रामध्ये भरणाऱ्या शाळांनी नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या सत्राचा विचार करावा. उपरोक्त परिस्थितीचा विचार करता सकाळी नऊ पूर्वी भरणाऱ्या राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्वप्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याच्या वेळात बदल करणे आवश्यक होते. यासाठी स्थानिक परिस्थितीचा विचार करून सकाळी नऊ किंवा नऊ नंतर राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या पूर्वप्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबत खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहे.
या ठिकाणी अ नंबरची सूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या ज्या शाळांची पूर्वप्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरण्याची वेळ सकाळी नऊ वाजता अगोदरची आहे, त्या शाळांनी नवीन येणारे शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून पूर्वप्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबतची वेळ सकाळी नऊ किंवा नऊ नंतर ठेवावी. शाळेच्या वेळेत बदल करताना बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊनुसार शालेय शिक्षणासाठी अध्ययन व अध्यापनाच्या निश्चित केलेल्या कालावधी कमी होणार नाही याची दक्षता संबंधित शाळांना घ्यावयाची आहे. ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळेची वेळ बदलणे अगदीच शक्य होत नसेल, त्यांच्या अडचणी संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शन देऊन सोडवण्याची तजवीज करावी. यासाठी संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाने आपल्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांच्याशी संपर्क साधून मार्गदर्शन घेऊन कार्यवाही करावी. चार क्रमांक आहे, वरील परिच्छेद तीनमधील सूचनांचे पालन राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करतील याबाबतची दक्षता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यावी. या ठिकाणी हा असा संपूर्ण जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. येत्या शैक्षणिक वर्षात सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीपर्यंतच्या सर्व शाळेंची वेळ ही बदल करण्यात येणार आहे. विशेषतः खाजगी ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये या वेळेबाबत बदल होणे खूप महत्त्वाचे होते आणि असा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.